आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती भूषण गवई यांची देशाच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाली. त्याचा महाराष्ट्राला अभिमान आहे, असायलाच हवा. पण फडणवीस व त्यांच्या मतलबी सरकारला गवईंच्या नियुक्तीनं आनंद झाला, अभिमान वाटला असं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत नाही, असा घणाघाती टीका उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनं केली आहे. सरन्यायाधीश गवई यांच्या पहिल्याच महाराष्ट्र भेटीत त्यांच्या स्वागताचा साधा राजशिष्टाचारही पाळला गेला नाही. फडणवीस सरकारचा साधा प्रोटोकॉल शिपाई सुद्धा सरन्यायाधीशांना पुष्पगुच्छ द्यायला हजर नव्हता व त्याबद्दल सरन्यायाधीश गवई यांनी खंत व्यक्त केली असं ठाकरेंच्या सेनेनं म्हटलं आहे. शासनानं संबंधितांवर काय कारवाई केली? आपल्याच शिष्टाचारांना मुळीच कौतुक नाही. अमरावती, नागपूर इथं आपण पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही, परंतु हा लोकशाहीच्या एका स्तंभानं न्यायपालिकेला मान देण्याचा मुद्दा आहे, अशा संतप्त शब्दात सरन्यायाधीशांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. तो त्यांच्या मनाचा मोठेपणा झाला, परंतु झाला प्रकार महाराष्ट्राच्या इभ्रतीस शोभणारा नाही. त्याचं काय? राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक व शहराच्या पोलीस आयुक्तांनी सरन्यायाधीशांचे स्वागत करणं हा राजशिष्टाचाराचा भाग आहे. पण सरन्यायाधीश गवईंच्या बाबतीत तो पाळला गेला नाही. हे जाणून बुजून घडवलं असेल तर या सरकारला क्षमा नाही व प्रशासनाकडून चूक झाली असेल तर कर्तव्य कठोर वगैरे शासनानं संबंधितांवर काय कारवाई केली, असा सवाल सामनामधून विचारण्यात आला आहे. सरन्यायाधीश मुंबईत आले, तेथून ते थेट चैत्यभूमीवर घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी गेले, पण शासनाचा एकही अधिकारी तिथं हजर नसावा. सरन्यायाधीश गवई हे मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश होते. त्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयात गेले, ते फक्त उच्च कोटीच्या गुणवत्ता आणि परिश्रमाच्या आधारावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका आणि संघर्ष करण्याचा जो मार्ग समस्त दलित, शोषित आणि समाजाला दाखवला, त्याच मार्गावरून अनेक खाच खळग्यातून मार्ग काढत न्यायमूर्ती गवई देशाच्या सरन्यायाधीशपदी पोहोचले. कुणाच्या मेहरबानीनं आणि शिफारसीनं ते त्या पदावर बसलेले नाहीयेत. अमरावतीतल्या एका सरकारी शाळेत शिकणारा हा तरुण आपल्या गुणवत्तेच्या आधारे सरन्यायाधीश होतो व महाराष्ट्रातील मातीला तेज निर्माण करून देतो, हे अभिमानास्पद आहे. गवई हे एक स्वतंत्र बाण्याचे व्यक्तिमत्व आहे व त्यांची बांधिलकी भारतीय संविधानाशी आहे, हे त्यांनी स्पष्ट केल्यामुळं कुणाला राग आला आहे का, असा सवाल ठाकरेच्या सेनेनं केला आहे. हे फडणवीस नीतीश शोभणारे असले तरी महाराष्ट्राच्या परंपरेस कलंकित करणारे आहे. बौद्ध समाजातील गवई ही पहिली व्यक्ती जी देशाच्या सर्वोच्च न्यायदान खुर्चीवर विराजमान झाली, हे कोणाच्या पोटात खुपत असेल तर ते शाहू, फुले, आंबेडकर विचारधारांचे मारेकरी आहेत. न्यायमूर्ती गवई यांच्या आधी एक महाशय न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश म्हणून नियुक्त झाले, तेव्हा महाराष्ट्राचे सुपुत्र सरन्यायाधीश झाले म्हणून त्यांचे सत्कार व स्वागत सोहळे राजशिष्टाचाराच्या धामधुमीत पार पडले. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचा फौजफाटा तेव्हा हजर होता, तेव्हा हे सर्व शिष्टाचारास धरून नव्हते.
कारण महाराष्ट्रातील राजकीय बेईमानीचा खटला सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या समोर सुरू होता, पण तरीही महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून त्यांचा सत्कार झाला. मग सरन्यायाधीश भूषण गवई हे महाराष्ट्राचे सुपुत्र नाहीत का? चंद्रचूड आणि गवई यांच्यात भेद करणं सर्वस्वी चूक आहे. हे फडणवीस नीतीश शोभणारं असलं तरी महाराष्ट्राच्या परंपरेस कलंकित करणारं आहे, असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय. गवई यांनी सांगितले की मी फक्त संविधान मानतो, संविधानाच्या वर कुणीच नाही, संसद वगैरे नंतर. त्यांचं दुसरं विधान महत्त्वाचं, मी निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही, पुन्हा आपल्या गावी जाईन व देशाच्या गरिबांच्या सेवेत जीवन व्यतीत करेन. हे विधान महत्त्वाचं आहे. सध्याच्या व्यापारी राजकीय व्यवस्थेला धक्का देणारं आहे. असं न्यायाधीश विद्यमान सरकारच्या चौकटीत बसत नाहीत, त्यामुळे त्यांच्या मान सन्मानाची गरज नाही हे ठर सरकारनं ठरवलं असावं. महाराष्ट्रात सध्या पक्षांतर करून भाजप व मिंधे गटात गेलेल्या उंदीर, घुशी, मांजर, बोके यांना सुद्धा प्रोटोकॉल प्राप्त झाला. त्यांच्या मागे पुढे सरकारी सुरक्षेच्या गाड्या आहेत. सरकारला बाहेरून अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांनीही या प्रोटोकॉलची मेहरबानी आहे. अयोध्येपेक्षा जास्त सुरक्षा दल याच प्रोटोकॉल कार्यात गुंतले आहेत. उंदीर, मांजर, बोक्यांबरोबर त्यांच्या पिल्लांनाही प्रोटोकॉल सारख्या सुरक्षा व्यवस्था ज्या महाराष्ट्रात आहे, तिथं महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या देशाच्या सरन्यायाधीशांना कोणतंही प्रोटोकॉल नाही व ही खंत सरन्यायाधीशांनी जाहीरपणे व्यक्त करावी लागते, ही अत्यंत गंभीर आहे, असा खोचक टोला शिवसेनेनं लगावला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.